नमस्कार, nitya sadhana YouTube चॅनलवर मी Nareshkhoche आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला गुरुपौर्णिमा हा सण साजरा केला जातो. गुरुपौर्णिमेला आषाढ पौर्णिमा असेही म्हणतात. असे मानले जाते की हा दिवस वेद व्यासजींचा जयंती म्हणून साजरा केला जातो. गुरुपौर्णिमेच्या दिवशी पूजा आणि उपवास केल्याने व्यक्तीच्या जीवनात सुख समृद्धी येते. याशिवाय या दिवशी गुरूंची पूजा करण्याचेही महत्त्व आहे. मित्रो, यावेळी गुरुपौर्णिमेच्या तारखेबाबत संभ्रम आहे. चला तर मग जाणून घेऊया की यंदा गुरुपौर्णिमा कधी साजरी केली जाईल. तसेच शुभ वेळ, महत्त्व आणि पूजेची पद्धतही जाणून घेऊया. मित्रो, पंचांगानुसार आषाढ महिन्यातील पौर्णिमा तिथी 20 जुलै रोजी संध्याकाळी 6 वाजता सुरू होईल आणि 21 जुलै रोजी दुपारी 3:47 समाप्त होईल. शास्त्रात सांगितलेल्या नियमानुसार पौर्णिमेचे व्रत चंद्रोदय व्यापनी पौर्णिमेच्या दिवशीच पाळले जाते. यामध्ये देखील पौर्णिमा तिथी आल्यावर रात्री उपवास व पूजा केली जाते. त्यामुळे 20 जुलै रोजी पौर्णिमा व्रत पाळण्यात येणार असून 21 तारखेला गुरुपौर्णिमेच्या दिवशी दानधर्म करण्यात येणार आहे. मित्रो, गुरुपौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान वगैरे करून भगवान श्री विष्णूचे ध्यान करावे. देवघराची पूजा साफसफाई करून भगवान विष्णू, माता लक्ष्मी आणि वेदव्यास यांच्या मूर्ती स्थापन करा आणि त्यावर टिळक लावून व्रताची शपथ घ्या, अर्थात संकल्प घ्या. मित्रो, भगवान विष्णूच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यापूर्वी पंचामृताने अभिषेक करून वस्त्र अर्पण करावे. भगवान विष्णू सोबत देवी लक्ष्मी आणि वेदव्यास यांची देखील पूजा करा. यानंतर गुरु चालीसा पाठ करा. भगवान विष्णू, माता लक्ष्मी आणि वेदव्यास यांना मिठाई, फळे आणि खीर इत्यादी अर्पण करा. तसेच गुरुपौर्णिमा व्रत कथेचे पठणही करावे. शेवटी भगवान सत्यनारायणाची आरती करावी. मित्रो, पौराणिक मान्यतेनुसार गुरुपौर्णिमा हा सण महाभारताचे लेखक वेदव्यास यांचा जन्मदिन म्हणून साजरा केला जातो. या दिवसाला व्यास पौर्णिमा असेही म्हणतात. या दिवशी वेदव्यासजींनी 4 वेदांची रचना केली होती, अशीही एक मान्यता आहे. या दिवशी गुरु आपल्या शिष्यांना दीक्षाही देतात. या दिवशी लोक आपल्या गुरूंची पूजा करतात. तर मित्रो, ही होती यंदाची गुरुपौर्णिमा 20 जुलै की 21 जुलै 2024 रोजी आहे याविषयीची विशेष माहिती.
अशाच ज्ञानवर्धक, उद्बोधक आणि आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या nityasadhana यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय श्री कृष्ण.